मित्रांनो, एवढा दम भरलाय.
परसगड अगदी थोड्याच वेळ आम्ही सुपरफास्ट केलेला आहे. साधारणतः 30 सेकंद आम्ही गड उतर चढ उतारा केलेला आहे. गड चढलेलो आहे. इकडे इकडे फिर, इकडे फिर, इकडे दर्शन साहेब. गड चढून आलेलो आहे वरती.
तर मित्रांनो, भरपूर दम भरलेला आहे.
अगदी 30 सेकंदात आम्ही गड चढून आलो आहे परशुराम बाळापासून.
अवघ्या 30 सेकंदामध्ये परशुराम जिथं ठिकाण आहे परशुरामाचा गड, तिथून पायऱ्या जवळजवळ 200 पायऱ्या आम्ही चढलेलो आहे एक सारख्या, त्यामुळे दम पूर्ण भरलेला आहे.
तिथून 30 सेकंद. बहुत बहुत थके रहो तुम,
बहुत थके हुए हैं लोग हम दोनों.
इसलिए आराम से थोड़ा जाना चाहते हैं.
कुणाला एवढं जमाय नाही, पण आम्ही दोघांनी गड चढलाय. तर या गोष्टीबद्दल मित्रांनो, यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण भरपूर दमलेलं, या कष्टाला फळ मिळायचं पाहिजे.
सबस्क्राईब करा.
बरं,
आधी दर्शन
शेळी एकटीच ह्या साईडला शेळी बसली आणि ह्या साईडला बघू शकताय वानर सेना. हो हो, सगळ्याच व्हिडिओ करा. हे आमचे गावकरी मंडळी आहे की, हे बघा आमचा गावकरी मेन माणूस. आलं आलं, लवकर आलेला जाऊ.
इथं नारळ द्यायचे असतात आणि इथून खाली जायचं आहे, नंतर जायचं आपल्याला. आणि ती नारळ
हे आता डोक्यात मार. चल बाबा, ये नारळ दे.
हातपाय धुण्याचा की जा तिकडं पलीकड जा, पलीकड हातपाय धुयाला, पलीकड जा, पलीकड पलीकड जा की अर्जू का आली.
हे घ्या.
तर दोघांनी पैसे दे 10 रुपये, तुला मी 5 रुपये.
हा वा, अरे अरे आलो. तर ह्या पाण्यामध्ये मित्रांनो हातपाय धुवायचा आहे आणि आपल्याला जायचं आहे. घाण पाणी आहे पण.
माधवजी फिल्म.